नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं अवकाळी पाऊस यायला लागले का बाहेर पाऊस पडायला लागलाय आणि इकडं आपला गहू असंच आहे आणि का रास केली नाही काय नाही, काय करावं काय नाही. बघा इकडं हे गहू आपला इकडं असंच आहे आणि आपल्याकडं काय नाही. किती वाजले तुम्हाला खरं सांगतो, आत्ताशी फक्त चार वाजले, ह्या दुपारीच चालू झाला पाऊस आणि आपण ताडपत्री घेतले डोक्यावर असं म्हणजे भिजू नये साठी ताडपत्री घेऊन बसले. बघा कसलं गरजा लागले. आयला भावा येऊ नको एक पाच सहा दिवस, आपल्याला राशी करायची त्या गावाच्या. कडूच काय नसताना पाऊस यायला लागले त्या दुपारी. इकडं आपला भाऊ आहे. बघा. त्यात कुणाच काय बिघडत नाही मित्रांनो, फक्त शेतकऱ्याचं नुकसान लय होते. ज्याला म्हणजे एवढ्या दिवस तीन चार महिन्यात, आता आपलं गहू चार तीन महिन्याचं आहे, एवढ्या दिवस पाणी दिलेलं म्हणजे गावातलं कस जाते एवढंच, दुसरं काय नाही. हा चपात्या होत नाहीत नीट, पण एवढ्या दिवसाची मेहनत असं स्वतः डोळ्याने बरबाद होताना बघा नग वाटतंय बघायला सुद्धा. काय म्हणून येतं अवकाळी पाऊस कुणास ठाऊक. आपण पण इथं का ताडपत्री घेऊन बसलो डोक्यावर भिजू नये म्हणून ना. कधी बंद होते कुणास ठाऊक. आता पंधरा मिनिट तर झालं पाऊस चालू होऊन असंच आहे. बघा इथं बघा आपले ताडपत्रे वेगळा लागले हळूहळू. काय तर गरजा लागले, त्यामुळे बाहेर जाता येत नाही आपल्याला कुठं. बघा पाऊस कसं पडायला अवकाळी, पिकाची बरबादी राव. तर चला शेतकरी मित्रांनो, आपला मोबाईल भिजिला, भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.